नमस्कार, मी AJR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल बळीराजा ॲग्रोवरती खूप स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी आपण द्राक्ष बागेमध्ये पावडरी मिल्ड्यू म्हणजेच भुरी या रोगावरती आज थोडीफार चर्चा आणि चांगली चर्चा, त्याचबरोबर भुरी या रोगावरती चांगलं नियंत्रण कसं आणायचं, त्यावरती आपण कोणते उपाय करायचे, कोणत्या फवारण्या घ्यायच्या. मागे आपण एक भुरीवरतीच व्हिडिओ तयार केला होता, परंतु तो व्हिडिओ मला वाटतं परिपूर्ण नाही आहे. त्याच व्हिडिओचं पुढचं व्हर्जन असं समजून आपण हा व्हिडिओ पाहावा. मित्रांनो, आपल्याला भुरीवर नियंत्रण आणण्यासाठी अनेक औषधं आपण मागील व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहेत. त्यामध्ये लुना एक्सपिरियन्स असेल, ॲक्रेसिव्ह असेल, मॅरिऑन असेल किंवा इतर चांगल्या दर्जाची अनेक आपण औषधं, सिस्टेन या प्रकारची औषधं आपण आंतरप्रवाही अशी औषधं त्या ठिकाणी आपण पाहिलेली आहेत. ही औषधं एक शेड्यूलप्रमाणे आपल्या द्राक्ष बागेमध्ये ESS mission च्या नंतर किंवा त्या दरम्यानच्या काळामध्ये जाणं अतिशय महत्त्वाचं असतं, कारण की वातावरण जसं तयार होईल, वातावरणामध्ये थंडी जर कमी झाली, त्याचबरोबर आभाळाचं येणं जाणं असं म्हणजे वातावरण, त्याचबरोबर वातावरणामध्ये चढ उतार होणं, आपण मागील व्हिडिओमध्ये भुरी कशी येते हे पाहिलेलं आहे. परंतु भुरी येण्याच्या अगोदरच आपण त्याला नियंत्रणात ठेवण्यासाठी किंवा पुढील बुरशी वाढू नये म्हणून आपण अशी औषधं घेणं गरजेचं असतं. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आलेली भुरी म्हणजे आता काही द्राक्ष बागायतदारांच्या काय होतंय तर डायरेक्ट घडावरती किंवा पानावरती येत नाही, डायरेक्ट घडावरतीच पहिल्या पाकळीवर, दुसऱ्या पाकळीवर अशा प्रकारे आपल्याला भुरी त्या ठिकाणी दिसत आहे. तर अशा स्थितीमध्ये आपण भुरीवरती कशा प्रकारे नियंत्रण आणायचं, तर हे नियंत्रण करण्यासाठी ही जी औषधं मी सांगितली ती औषधं आपण सुरुवातीला सूर्यप्रकाश असताना सकाळच्या वेळेस घेणं अतिशय गरजेचं असतं. मित्रांनो, जर भुरी आली असेल तर त्या ठिकाणी आपण कोणती औषधं वापरायचं. भुरी आल्याच्या नंतर आपल्याला सर्वात पहिल्यांदा जो मायक्रो किंवा बोन किंवा सिस्टेन किंवा इतर कंपनीचं ज्यामध्ये मायक्लोब्लुटानिल 10% हा जो घटक आहे हे असलेलं औषध पोटॅशियम बायकार्बोनेट याच्यासोबत अर्धा ग्राम प्रमाणात आणि PBC म्हणजे पोटॅशियम बायकार्बोनेट हे 3 ग्राम या प्रमाणामध्ये आपण भुरी आल्याच्या नंतर गच्च अशी चांगली फवारणी आपल्या प्लॉटमध्ये साधारण 40 दिवसाच्या नंतर म्हणजे सेटिंग आपल्या प्लॉटची मण्यांची सेटिंग झाल्यानंतर ही आपण फवारणी गच्च अशा पाण्यामध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर अनेक शेतकरी सेटिंग झाल्याच्या नंतर सल्फरची फवारणी करायला खूप घाबरतात, कारण की सल्फरने कॉर्चिंग येते वगैरे असे गैरसमज आहेत, परंतु सल्फर जर व्यवस्थित फवारणी केली किंवा सल्फर फवारणी करताना विशेष अशी काळजी घेतली तर त्या ठिकाणी आपल्या द्राक्ष बागेवरती घडांवरती कोणतीही कार्चिंग आलेली आपल्याला दिसणार नाही। तर सल्फरची फवारणी करत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे ती म्हणजे सल्फर हे पूर्णतः आपण एका 10 लिटरच्या बकेटमध्ये व्यवस्थित विरघळावून घेऊन मग त्याला आपण एखाद्या जाळीदार कापडातनं गाळून घेऊन ब्लोअरमध्ये टाकलं पाहिजे। शेतकरी या ठिकाणी चूक काय करतात तर डायरेक्टच सल्फरचं पावडर जे आहे डायरेक्ट ते ब्लोअरमध्ये ओततात, टाकून देतात आणि त्यावेळेस त्याचे एखादे कण जर आपल्या द्राक्ष घडाच्या मण्यावरती राहिला तर त्या ठिकाणी निश्चितच सूर्यप्रकाश एकदम त्या ठिकाणी पडला तर त्या ठिकाणी स्कॉर्चिंग उद्भवते। ही जर आपण काळजी घेतली आणि सल्फरची फवारणी घेतली तर त्या ठिकाणी हे प्रकार आपल्याला दिसून येणार नाही। त्यामुळे सल्फर घेताना ही काळजी आपण घ्यावी आणि 1 ग्राम प्रमाणामध्ये सल्फर आपण द्राक्ष बागेमध्ये बिनधास्तपणे फवारलं पाहिजे, जेणेकरून सल्फरच्या फवारणीने आपल्याला सल्फर हे डायरेक्ट कॉन्टॅक्ट बुरशीनाशक डायरेक्ट बुरशीचे जे बीजाणू आहेत किंवा बुरशी ज्या ठिकाणी आपल्याला पावडर स्वरूपात दिसत आहे त्या ठिकाणी आपल्याला ती बुरशी सल्फरच्या फवारणीनंतर काळी पडलेली निश्चितच दिसणार। मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोटॅशची कमतरता असल्याने भुरीला चांगली चालना मिळते। त्यासाठी आपण पोटॅशयुक्त खतांचा साधारण 2.5 ग्राम प्रमाणामध्ये, ज्यामध्ये 05234 आहे किंवा 06020 या प्रकारची खतंही आपण 2 ते 2.5 ग्राम या प्रमाणामध्ये द्राक्षबागेमध्ये फवारणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी पोटॅशयुक्त खतांचा पानामध्ये पोटॅशची कमतरता भरून निघाल्यानंतर भुरीचा जो प्रभाव किंवा भुरीची वाढण्याची जो वेग आहे तो त्या ठिकाणी आपल्याला कमी झालेला दिसून येईल। या प्रकारे आपण या काळजी घेऊन अशा फवारण्या आपण घेणं गरजेचं आहे। आणि ज्यावेळेस माल सेट होतो त्यानंतर ज्या ज्या फवारण्या आहेत त्या ठिकाणी आपण विशेष काळजी घेतली पाहिजे आणि शक्यतो सल्फर असेल किंवा कॅरेथेनसारखं औषध जर तुम्ही फवारत असाल तर हे औषध आपण सायंकाळी 6च्या नंतर फवारलं पाहिजे, जेणेकरून उन्हामध्ये फवारल्याच्या नंतर आपल्याला स्कॉर्चिंगची समस्या त्या ठिकाणी उद्भवत असते। मित्रांनो, या ठिकाणी आपण भुरी नियंत्रण ठेवण्यासाठी पाणी नियोजन ही खूप अतिशय महत्त्वाचं असतं। जर का आपल्या द्राक्ष बागेला सेटिंगचा स्प्रे झाल्याच्या नंतर पाणी कमी पडत असेल तर त्या ठिकाणी भुरीची समस्या निश्चितच उद्भवणार, कारण की ज्यावेळेस फ्लॉवरिंग संपते त्यावेळेस पानांचं पोषण होऊन त्या ठिकाणी घडाच्या पोषणाकडे वेलीचं कार्य चालू होतं आणि त्या ठिकाणी घडाची पोषण होत असताना, घडाचं पोषण होत असताना घडाकडे अन्नद्रव्यांचा त्याचबरोबर वेलीतल्या आपण NPK जे देत असतो किंवा इतर आपण फवारणीच्या माध्यमातून न्यूट्रिशन देत असतो ते आपल्या घडांकडे जात असतं, बंचकडे जात असतं। त्या ठिकाणी नवीन पेशींची वाढ चालू असते मण्यांमध्ये, तर त्यावेळेस आपल्याला पाणी हे खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतं। म्हणून आपण पाण्याचा ताण शक्यतो त्यावेळेस आपण द्राक्षबागेला देऊ नये किंवा चांगलं नियोजित पद्धतीने आपण दिवसाला साधारण 4 ते 5 घंट्यापर्यंत 50 दिवसाच्या पुढून आपल्याला द्राक्षबागेची पाण्याचं नियोजन आपण त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला भुरी नियंत्रणासाठी आपण ऑक्सिरिट नावाचं 1 किलो या प्रमाणामध्ये आपण 3 ग्राम 1 लिटर पाण्यासाठी हे औषध डॉक्टर ND Patil Pelukar यांचं कंपनीचं अतिशय परिणामकारक आणि रिझल्ट ओरिएंटेड असं औषध आपण तेही वापरून भुर्रीचे जे पोर्स किंवा भुरीचे जे डाग आपल्या द्राक्षाच्या मण्यांवरती दिसत आहेत त्या ठिकाणी त्याच्या नियंत्रणासाठी आपण ते औषध वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, भुरीच्या नियंत्रणाच्या बाबतीत आपण या व्हिडिओमध्ये बरंच काही पाहिलं. यामध्ये जिओ मायक्लो म्हणजे मायक्लोब्लुटानिल 10% हे औषध पाहिलं, पोटॅशियम बायकार्बोनेटची फवारणी पाहिली, ऑक्सिरेटची फवारणी पाहिली, त्याचबरोबर पाणी नियोजनाने हे आपल्याला भुरीवरती कशा प्रकारे काम करता येतं हे देखील पाहिलं. मित्रांनो, या ठिकाणी बरेच शेतकरी कॅराथेन गोल्ड हे औषध साधारण 60 दिवसाच्या नंतर किंवा 65 दिवसाच्या नंतर कसं वापरायचं वगैरे, तर कॅराथेन हे औषध जर एकदम जास्त प्रमाणामध्ये जर भुरी अतिगच्च दिसत असेल आपल्या प्लॉटमध्ये तर त्यावेळेस 300 लिटर पाण्यासाठी 140 ml कॅराथेन, त्याचसोबत 1 ग्राम प्रमाणामध्ये M45 हे बुरशीनाशक, परंतु ही फवारणी आपण अतिशय काळजीपूर्वक घेणं गरजेचं आहे. शक्यतो ही फवारणी संध्याकाळी 7च्या नंतर घेतली पाहिजे. यानेही उत्तम असं रिझल्ट आपल्या द्राक्षमण्यांवरती जी भुरी आलेली आहे ते अक्षरशः चांगल्या प्रकारे नियंत्रणात आणि काळी पडून जाईल. परंतु ही फवारणी तुम्ही तुमच्या जिम्मेदारीवर आणि व्यवस्थित संध्याकाळच्या वेळेस आपण शक्यतो आपण या फवारणीचा डेमो एखाद्या 2 झाडावरती सुरुवातीला करून पाहावा, त्यानंतर ही फवारणी आपण घ्यावी.
ओके.
बऱ्याच द्राक्ष बागायतदारांना सिजेंटा या कंपनीचं टोपाज हे भुरीवरती काम करणारं, ज्यामध्ये पेनिकोनॅझोल हा घटक आहे, हे औषध जे नवीन द्राक्ष बागायतदार आहेत यांना याबद्दल माहिती नाही, हेही देखील भुरीवरतीच काम करतं. परंतु आलेली भुरी आपण तिचे डाग जाणं यासाठी जर याची फवारणी करत असाल तर हे औषध आलेले डाग त्याने जाणार नाहीत. येण्याच्या अगोदर ज्याप्रमाणे आपण क्वांटॉफची फवारणी करतो त्याप्रमाणेच आपण हे टोपाज पेनिक्युनाझोल हा घटक असलेलं औषध वापरू शकता. परंतु भुरी आली आहे आणि तिचं चांगलं नियंत्रण होईल असं जर तुमचं म्हणणं असेल तर ते आज शक्य होणार नाही, कारण की या औषधाचे मण्यांवरती ज्यावेळेस आपल्याला डाग दिसतात ते डाग जाणार नाहीत किंवा काळे पडणार नाहीत. परंतु नवीन भुरीची वाढ, भुरीच्या बीजाणूंची वाढ जर आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून जर घेत असाल तर ठीक आहे. मित्रांनो, आता आपण जैविक पद्धतीने भुरी या रोगाचं नियंत्रण कसं करायचं?
तर जैविक नियंत्रण करण्यासाठी आपल्याला अँफिलोमायसिस नावाची जैविक जे औषध 1 लिटर क्वांटिटीमध्ये आपल्याला बऱ्याच कंपनीचं AMP नावाने किंवा इतर कोणत्या नावाने मिळू शकतं. हे औषध डायरेक्ट आलेली भुर्री जर आपण त्यावरती चांगलं गच्च पाणी घेऊन फवारणी केली तर त्या ठिकाणी आपल्याला भुर्री जळत असलेली किंवा नाहीशी होत असताना नक्कीच दिसेल. त्याचबरोबर ट्रायकोडर्मा किंवा बॅसिलस किंवा सुडोमोनस यासारखे बॅक्टेरिया, जैविक बॅक्टेरिया आपण भुर्री रोगाच्या नियंत्रणासाठी गच्च आणि भरपूर पाणी घेऊन त्याची फवारणी पूर्ण आपल्या साधारण 65 दिवसाच्या नंतर या फवारण्या आलटून पालटून आपण मध्ये जे रासायनिक औषधं आहेत यांचा थोडासा गॅप ठेवून आपण फक्त याच फवारण्या जरी केला तर आपल्याला भुरीवरती खूप अतिशय उत्कृष्ट असं नियंत्रण मिळालेलं दिसेल. परंतु फक्त जैविक औषधानेच आपली भुरी थांबेल ह्या संभ्रमामध्ये आपण इतर औषधांच्या फवारण्या चुकवणं चुकीचं ठरेल. त्यासाठी आपल्याला रासायनिक ही औषधांच्या फवारण्या कराव्या लागतील आणि जैविक औषधांच्याही आपण टाईम पाहून फवारण्या करणं गरजेचं आहे. या सर्व बाबी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आपला मागील व्हिडिओ जो भुरीवरती आहे तो पाहिला नसेल तर तोही पहा आणि कृपया करून आपल्या बळीराजा ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखीन सांगायचं झालं तर बऱ्याच दिवसानंतर आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता, काही अडचणींमुळे शक्य झालं नाही, परंतु यापुढे आपण खोडाळीसारखी समस्या आता उद्भवत आहे, त्यासाठी आपण मागील व्हिडिओमध्ये उपाय सांगितले होते, ते जर ज्यांनी केले नाहीत त्यांना नक्कीच ही समस्या आता सध्या उद्भवणार. त्याचबरोबर मिलीबग्ज या कीटकाचंही प्रमाण मोठ्या प्रमाणावरती वाढताना किंवा काही शेतकऱ्यांना तेही उपद्रवी ठरत आहे. या बऱ्याच विषयांवरती आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या सहकारी शेतकरी बांधवांना आपण व्हिडिओ आपले शेअर करत चला. आपल्या नातेवाईकांना कोणी असेल त्यांची द्राक्षबाग किंवा इतर संबंधातील आपले द्राक्ष शेतकरी यांना आपले व्हिडिओ शेअर करून आम्हाला सहकार्य करा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. तुमच्या काही समस्या असतील त्याही कमेंटमध्ये तुम्ही टाका, जेणेकरून त्यावरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि आजचा व्हिडिओ नक्की कसा वाटला कमेंटद्वारे कळवून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.